हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या बारा ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी या श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. तब्बल एकवीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि म्हणूनच श्रावण महिन्यात येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला खूप मोठे धार्मिक महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकट दूर होतात आणि शुभ फळ हे प्राप्त होते असं म्हटलं जातं. तर या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील, म्हणून या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टीचं शुभ फळ हे प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करत असतात. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होऊन भरभरून पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी संकष्ट चतुर्थीला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. बारा वाजण्याच्या आत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येते, पण जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवार येते तेव्हा तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात.
या अंगारकी संकष्टी चतुर्थीला प्रारंभ बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही अंगारकी चतुर्थी बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी साजरी करायची आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरातील नेहमी अखंड लक्ष्मी वास करते, कारण मंगळवार हा माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी आयुष्यामध्ये येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत आहेत किंवा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातनं निघून जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारचे सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण असणं, सकामा सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा तर हवा आहे, पण घरामध्ये पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण गणपतीला विघ्नहर्ता बुद्धीचे देवता मानले जाते. तर या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व समस्या अडचणी या दूर होतील. तसेच हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील, कारण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारे देवता मानले जातात. आणि संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी, म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये केला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याचा भरून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन, थोडीशी हळद जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये ते पाणी टाकून तुम्हाला त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे.
त्यानंतर दिवा जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावर डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने दोन स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिकामधले चार डॉट्स आणि साईडच्या दोन लाईन्स या आवर्जून तुम्हाला काढायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजाच्या पुढच्या साईडने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला ओम गण गणपती नमः असं कुंकवाने मंत्र लिहायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं भगवान श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता सगळी सेवा करून झाल्यानंतर, उंबरठ्याची सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर यायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. मोठ्या आवाजामध्ये या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर सुख करता दुःख हरता ही गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. जेव्हा तुम्ही संकटनाशक स्तोत्र आपल्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये वाचता तेव्हा तुमच्या घरामध्ये ज्या काही संकट आहेत, जे काही अडचणी आहेत, जी काही अदृश्य वाईट शक्ती आहे तर ती क्षणामध्ये नष्ट होते. कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते संकट दूर करणारे देवता मानले जातात. जेव्हा अथर्व शीर्षाचं आपण पठर पठण करतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होत असतात. आता जी चणा डाळ आणि गूळ आपण मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवलेली आहे तर ती तुम्हाला रात्री बारा वाजल्यानंतर उचलून घ्यायची आहे आणि तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचे आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल किंवा तुमच्या घरीच गाय असेल तर तिला हळद कुंकू लावून तुम्हाला ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जर आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होऊन कुटुंबाची भरभराट होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, बऱ्याच वेळेला असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात पण अचानकपणे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडतात. यासारख्या समस्या जर तुमच्या मुलांच्या बाबतीत होत असतील तर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, उद्योग व्यवसायामधनं हवा तसा पैसा मिळत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मुठभर हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपतीला अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांना एक तीर्थ पाजायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला उजव्या हाताची करंगळी जवळचं बोट म्हणजे अनामिका जे आहे तर ते बोट आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे आणि अकरा वेळेला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित केलेलं पाणी मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी ही तल्लख होते. गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत. तसेच आपली मुलं सुद्धा हुशार होतात. मुलं जो काही अभ्यास करतात तर तो मुलांच्या लक्षात राहतो, म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. खूप प्रभावी आणि सात्विक असे हे उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा आणि या उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ हे प्राप्त होईल. कारण या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती आलेले असतात आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणपती तत्व आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून तुम्ही हे उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.